सातारा जिल्ह्यातील महत्त्वाची बातमी.
पोलिसांवर झालेल्या कोयत्याच्या हल्ल्यानंतर पोलीस ॲक्शन मोडवर. बस स्थानकामध्ये पोलीस कर्मचाऱ्यांवर अज्ञात इसमाने कोयता हल्ला केल्यानंतर सातारा पोलीस चांगलेच ॲक्शन मोडवर आलेले दिसत आहेत. या हल्ल्याची माहिती मिळताच पोलिसांनी तीन आरोपींना अटक केली होती. या आरोपींची चौकशी केल्यानंतर या आरोपींनी दिलेल्या माहितीच्या आधाराखाली आज साताऱ्यातील मतकर कॉलनी, आकाशवाणी झोपडपट्टी या ठिकाणी हत्यारे लपवून ठेवली आहेत. या माहितीमुळे पोलीस चांगलेच ॲक्शन मोडवर आलेले दिसत आहेत. मतकर कॉलनी व आकाशवाणी झोपडपट्टीमध्ये दोनशे पोलिसांनी आज कोम्बिंग ऑपरेशन राबवून या ठिकाणी संशयित घरांची झडती घेऊन काही आक्षेपार्ह वस्तू ताब्यात घेतल्या आहेत. या कारवाईमध्ये अवैध धंद्यांवर सुद्धा कारवाई शाहूपुरी पोलीस व शहर पोलीस व तालुका पोलीस यांच्यामार्फत करण्यात आली असल्याचं पोलीस निरीक्षक राजेंद्र मस्के यांचे म्हणणे आहे.
सातारा शहर पोलीस स्टेशनमध्ये काल अ, काही लोकांनी अ, एका म- पोलिसावर स्टँड ड्युटीला असलेल्या जो कोयत्यानं हल्ला केला होता, याच्या अनुषंगाने त्यातील काही आरोपी अटक आहेत. त्या अटक आरोपींनी आम्हाला काही गोपनीय माहिती दिलेली आहे की बाबा आकाशवाणी चौक, मतकर कॉलनी या ठिकाणी या ठिकाणी काही लोकांच्याकडे असे असे हत्यारं आहेत, अजून त्या ठिकाणी हत्यारं आहेत, म्हणून त्या अनुषंगाने आज ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कोम्बिंग ऑपरेशन राबवण्याचं नियोजन माननीय एस पी सरांच्या आदेशाखाली आम्ही आज या ठिकाणी केलेलं आहे. जवळजवळ एक दोनशे पोलीस आणि काही डी बीचे कर्मचारी, एल सी बीचे कर्मचारी असे मिळून ज्या ज्या ठिकाणी आम्हाला काही गोपनीय माहिती आहे याच्या आधारे आम्ही आज कोम्बिंग ऑपरेशन राबवतो आहोत. यामध्ये काही आक्षेपार्ह असेल तर ते जप्त करण्याची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. तरी जे गुन्हेगार आहेत, काही गु- यापूर्वीचे गुन्हे असलेले आहेत, त्यांना देखील चेक करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. कुठले अवैध धंदे असतील, काय असतील, त्याच्यावर देखील कारवाई करण्या करण्यासाठी हे मोठ्या प्रमाणात कोम्बिंग ऑपरेशन आम्ही राबवत आहोत.
Lokvrutta News.